मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा पहिला प्रश्न, भारतातील पहिली लोकरी कापडाची गिरणी कोठे स्थापन करण्यात आली?
ये रहे आपके option.
A Kanpur, B Nagpur, C Mumbai, D Pune. उत्तर आहे ए कानपूर. पुढचा प्रश्न, भारतातील भूदान चळवळीचे जनक कोण?
ये रहे आपके ऑप्शन.
ए Baba Amte, B Acharya Vinoba Bhave, C Maharshi Karve, D Mahatma Gandhi. उत्तर आहे बी आचार्य विनोबा भावे. पुढचा प्रश्न, तलाठ्याच्या कार्यालयास काय म्हणतात?
ये रहे आपके ऑप्शन.
ए चावडी, बी महाल, सी कचेरी, डी सज्जा. उत्तर आहे डी सज्जा. पुढचा प्रश्न, टिंबटिंब जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे अध्यक्ष असतात.
ये रहे आपके ऑप्शन.
ए मुख्य कार्यकारी अधिकारी, बी जिल्हाधिकारी, सी जिल्ह्याचे पालकमंत्री, डी जिल्हा परिषद अध्यक्ष. उत्तर आहे सी जिल्ह्याचे पालकमंत्री. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली कापड गिरणी कोठे सुरू झाली?
ये रहे आपके option.
A Mumbai, B Delhi, C Chennai, D Kolkata.
उत्तर आहे ए मुंबई. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. मी एका महान साम्राज्याचा संस्थापक, डोंगरदऱ्यात लढलो शौर्यानं न थकता, माझ्या नावाने गड आजही गरजतो, स्वराज्य स्थापलं हेच माझं स्वप्न होतं. मी कोण? उत्तर कमेंट बॉक्स करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.